कळंब नगर परिषद अंतर्गत पंढरपूरकडे आषाढी एकादशी निमित्त जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी कळंब नगर परिषद यांच्याकडून खालीलप्रमाणे आम्ही सुविधा पुरविण्यात येत आहोत. आम्ही अग्निशामकची एक गाडी, नंतर आंघोळीसाठी टँकर 2000 लिटरचं कायमसोबत शहरामध्ये राहणार आहे. 4 तारखेपासून 18 तारखेपर्यंत या टँकरद्वारे सर्व वारकऱ्यांना जे ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी आम्ही टँकर उपलब्ध करून देणार आहे. तसेच 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत जे वारकरी येथून पायी जाणार आहेत किंवा पालख्याद्वारे जाणार आहेत यांच्यासाठी पिण्याचे ॲक्वा पाणी आम्ही मोफत देत आहोत. तसेच ज्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही तेथे मोबाईल टॉयलेट लागलीच उपलब्ध करून देत आहोत. जेथे बी मुक्कामी पालख्या राहणार आहेत तिथे स्वच्छता घंटा गाडी आमच्या 2 गाड्या तिथं कायमस्वरूपी उपलब्ध राहणार आहेत, जेणेकरून स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच पालखीनिमित्त गावामध्ये सर्व फवारणी करून घेण्यात येत आहे. जेथे बी मुक्कामी गाड्या राहत पालख्या राहत आहेत तेथे पण फवारणी करण्यात येत आहे. तसेच विद्युत व्यवस्था पण सर्व कार्यान्वित करून घेण्यात आलेली आहे. याप्रमाणे सर्व पालखीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी कोणतीही गैरसोय होणार नाही याबाबत नगर परिषद यांनी 8 कर्मचारी कायमस्वरूपी या कामासाठी नियुक्त केलेले असून सर्व सुखसुविधा पुरविण्याची नगर परिषद कटिबद्ध राहत आहे.